नमस्कार, हरिओम. नागपंचमीच्या निमित्ताने महाराष्ट्रातलं एक सुप्रसिद्ध गाव बत्तीस शिराळा, जिथं हा उत्सव काहीसा वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. ऐकूयात या उत्सवाविषयी, या गावाविषयी काही वेगळी कथा. नवनाथ आपल्या सर्वांना परिचित, यातलेच एक नाथ म्हणजे गोरक्षनाथ. प्रचंड योग सामर्थ्यामुळे आणि कठोर तपसाधनेमुळे यांची तुलना साक्षात शिवाबरोबर केली जाते. नवव्या शतकाच्या कालखंडात गोरक्षनाथ भारत परिक्रमा करत असताना श्रियाळपूर, श्रियालय, शिराळे किंवा बत्तीस शिराळा इथं आले होते. तो काळ श्रावण महिन्याचा होता. दिवसा शिराळा गावामध्ये भिक्षा मागून पुरेसे अन्न गोळा झाल्यानंतर नाथ आपल्या साधनेमध्ये लीन होत असत. शिराळा गावच्या दक्षिणेला असणाऱ्या टेकड्यांवर तसेच आजूबाजूच्या परिसरात त्यांचे वास्तव्य होते. आज अस्तित्वात असलेला गोरक्षनाथ मठ, जिथं दोन ओढ्यांचा संगम आहे, तसंच दक्षिणमुखी मारुती आहे, त्या ओढापात्रातील कातळामध्ये ते ध्यानधारणा करत असत. नाथ मंदिराच्या दक्षिणेला असणारा भाट शिरगाव इथला चंद्राकार डोंगराला नाथाचा डोंगर असं संबोधतात. तिथं पायथ्याला भैरवाचे तर वर पठारावर नाथांचं दुर्गम मंदिर आहे. या पावन परिसरात कठोर तपश्चर्या करून गोरक्षनाथांनी अनेक सिद्धी प्राप्त केल्या. त्या काळात अष्टांग साधना प्रचलित होती. त्यामधील यम आणि नियम ही साधनेची अंग वगळून नाथांनी षडंग साधना म्हणजेच हटयोग साधला. ज्या काळात भारतीय आध्यात्मिक साधना मद्य, मांस, मैथून, मुद्रा आणि मत्स्य या पंचमकारात अडकून पडली होती, तेव्हा तिला नैतिक आविष्काराचा मार्ग गोरक्षनाथांनी दाखवला. अलख निरंजनचा बोध प्राप्त करून नाथपंथाच्या गुरुशिष्य परंपरेत चैतन्य निर्माण केले. पशुपक्षी, प्राणी आणि निसर्ग यांच्याशी ते समरूप झाले. त्यांचे दुःख जाणून त्यावर त्यांनी मार्ग काढला. जिवंत नागांची पूजा ही त्यापैकीच एक परंपरा. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर प्रचंड पाऊस पडत असताना वारणा आणि पंचगंगा या दोन नद्या दुथडी भरून आवेशात वाहू लागतात. अनेक वृक्ष, प्राणी, सरीसृप निवाऱ्यासहित वाहून जातात. पाण्याच्या वाढत्या पातळीबरोबर अनेक नाग, साप किनाऱ्यापासून दूर सरकू लागतात, पण शेवटी त्यांचा नाईलाज होतो. निसर्गाच्या या रुद्ररूपासमोर हे बिचारे जीव हतबल होतात. सर्पांच्या अनेक बिळांमध्ये पाणी शिरतं. बिळाची तोंड पावसाच्या या माऱ्यामुळे ढासळतात आणि परिणामी बिळं बुजतात. कित्येक दिवस हे सरीसृप त्यात अडकून राहतात. बाहेर पडता न आल्याने मरून जातात, तर काही प्रवाहाबरोबर वाहून जातात.
निसर्गाचं अगदी बारकाईनं निरीक्षण करणाऱ्या गोरक्षनाथांच्या ध्यानात शेकडो वर्षांपूर्वी हा प्रकार आला. त्यांच्यातील भूतदया करुणा जागृत झाली आणि त्यांनी या जीवांना अभय देण्याचं ठरवलं. भीतीपोटी लोक नागांना सापांना मारतात, त्यामुळे ही जातीसुद्धा नष्ट होऊ शकते आणि हेच तर त्यांना टाळायचं होतं किंवा यापासून नागसापांचं रक्षण करायचं होतं. लोकांमधलं भय नष्ट करणं हे प्राथमिक गरजेचं होतं. म्हणून त्यांनी जीवदान दिलेला एक नाग एके दिवशी आपल्या झोळीमध्ये घेतला आणि नेहमीप्रमाणे भिक्षा मागण्यासाठी ते शिराळा गावात आले. सुदैवानं तो दिवस नागपंचमीचा. शिराळ्यातल्या महाजनांच्या घरासमोर येऊन त्यांनी भिक्षा मागण्यासाठी अलखनाद केला. बराच वेळ घरातून कोणी बाहेर येईना. गोरखनाथांनी पुन्हा एकदा मोठ्यानं अलख निरंजन असा आवाज दिला. तेवढ्यात एक स्त्री बाहेर आली. तिनं नाथांना सांगितलं की आज पंचमीचा दिवस असल्यामुळे ती मातीच्या नागाच्या प्रतिमेची पूजा करण्यात व्यस्त होती. त्यावेळेस गोरक्षनाथ म्हणाले, माई, तू जिवंत नागाची पूजा करू शकतेस, मग ती का नाही करत? असं म्हणून त्यांनी आपल्या झोळीतला नाग बाहेर काढला आणि त्याची पूजा करायला सांगितलं. सुरुवातीला माई थोडीशी भयभीत झाली, परंतु गोरक्षनाथांनी तिला अभय दिलं आणि तिनं सुद्धा मग त्यांच्यावर विश्वास ठेवून नागाची पूजा केली. हा नवखा प्रकार पाहून अनेक लोक तिथं जमा झाले. तेव्हा गोरखनाथांनी त्यांना सुद्धा घाबरू नका असंच सांगितलं. तो नाग पूजा झाल्यानंतर आपल्या झोळीत पुन्हा एकदा टाकला आणि ते प्रत्येकाच्या घरी घेऊन गेले. नंतर भिक्षा ग्रहण केली. लोकांच्या मनातलं भय नष्ट झालं. तेव्हापासून आत्तापर्यंत घरोघरी जिवंत नागांची पूजा करण्याची ही परंपरा जवळजवळ बाराशे वर्षांपासून चालू आहे. त्यानंतर दर बारा वर्षांनी गोरक्षनाथ या स्वयंभू ठिकाणी आपल्या शिष्यांसमवेत अनेक दशकं येत होते. गोरक्षनाथ आपल्या मार्गात परिक्रमा करत निघून गेले, पण त्यांच्या अनेक आठवणी आजही शिराळा इथल्या गोरक्षनाथ मठात जिवंत आहेत. त्यांनी त्या काळी लावलेलं गोरक्ष चिंचेचं दुर्मिळ औषधी झाड आजही त्यांच्या आठवणीची साक्ष देत दिमाखात उभं आहे. त्यांच्या पश्चात दर बारा वर्षांनी इथं भारत परिक्रमा करत नाथपंथीय दर्शनी साधूंची झुंड येते. त्यांच्या दृष्टीनं हे स्वतः गोरक्षनाथांच्या तपसामर्थ्यानं पवित्र झालेलं अतिशय महत्त्वाचं असं तीर्थ आहे. दर बारा वर्षांनी झुंडीतील एका अनुभवी आणि सक्षम साधूंची मठाधिपती म्हणून नेमणूक होते. जुने मठाधिपती राजसिक मोह सोडून पुन्हा आदेश करून झुंडीतील साधूंबरोबर मार्गस्थ होतात. जर बारा वर्षांचा कालावधी संपण्याच्या अगोदर एखाद्या मठाधिपतीचं निर्वाण झालं तर मठाच्या प्रांगणातच त्यांची समाधी बांधली जाते. अशा अनेक सिद्ध पुरुषांच्या समाध्या गोरक्षनाथ मंदिर परिसरात आजही आहेत आणि हे सर्व गुरु इथं सूक्ष्म रूपाने वास करतात अशी लोकांची धारणा आहे. इथून जवळच एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. एकादशीच्या दिवशी गोरक्षनाथांची भेट घेण्यासाठी पांडुरंग इथं येतात. पंचक्रोशीत हे क्षेत्र प्रतिपंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे आणि इथल्या चैतन्याचा अनेकांनी अनुभव घेतलेला आहे. शिराळ्याचं मुख्य किंवा मूळ नाव हे श्री आलय असं होतं. श्री म्हणजे लक्ष्मी आणि आलय म्हणजे निवासस्थान. कोल्हापूरची आदिशक्ती अंबामाता हिचं मूळ ठिकाण म्हणजे श्रीआलय. कोल्हासुराचा वध केल्यानंतर ती करवीर निवासिनी झाली. या अंबामातेचं हेमाडपंथी बांधणीचं मंदिर शिराळा इथं असून ती शिराळ्याची ग्रामदैवता आहे. या मंदिरात अंबामातेला तेल वाहण्यासाठी गोरक्षनाथ येत होते. आजही त्यांच्या शिष्यामधील एक शिष्य किंबहुना स्वतः गोरक्षनाथच अंबामातेच्या दर्शनासाठी झुंडीच्या वेळेला आवर्जून येतात. अनेक संत महंत जसं समर्थ रामदास स्वामी, निवृत्तीनाथ, जंगली महाराज इथं येऊन गेल्याचे दाखले आहेत आणि त्यांनी आपल्या अभंगातून, डफ गाण्यातून या लक्ष्मीच्या शिराळ्याची आणि इथल्या नागपंचमीची नागपंचमीच्या परंपरेची महती वर्णन केली आहे. मुस्लिम शासकांनीही या परंपरेला दिलेलं संरक्षण अनेक शिलालेखातून सापडतं. करवीर महात्म्य, करवीर खंड, पद्मपुराण, आदिनाथांनी लिहिलेला नाथलीलामृत अशा अनेक ग्रंथांमध्ये नागपंचमीचा उल्लेख आढळतो. पन्नग या शब्दाचा अर्थ नाग असा होतो. दहाव्या शतकात शिलाहार राजांनी बांधलेल्या पन्नग गडावर म्हणजेच पन्हाळ गडावर पराशर ऋषींच्या आश्रमाजवळ नागझरी नावाचं एक तीर्थ आहे. या कुंडाजवळ असणाऱ्या शिलालेखात शिराळा इथल्या नागपंचमी उत्सवाचा उल्लेख आहे. शिराळा ते पन्हाळा यामधील घनदाट जंगलाचा भाग हा या नागांचा नैसर्गिक अधिवास आहे. इथं हजारोंच्या संख्येने नाग सापडतात.
शेतकऱ्यांचा मित्र असणाऱ्या हजारो नागांचे नागांची ही परंपरा आजही इथं रक्षण केली जात आहे. या दिवशी स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची मनापासून पूजा करतात. या दिवशी स्वयंपाकामध्ये काहीही कापलं किंवा चिरलं जात नाही. नाग सूक्ष्म रूपानं आला तर चुकून मारला जाईल अशी सर्व स्त्रियांची भावना असते. नाग हा प्राणी नसून आमचं दैवत आहे ही प्रत्येक शिराळकरांची भावना असते. नाग पकडण्यापासून ते पुन्हा मूळ जागेवर असणाऱ्या ठिकाणी सोडण्यापर्यंत शिराळकर नागांची जीवापाड जपणूक करतात. त्याला कसलीही इजा होऊ देत नाहीत. जर एखादा नाग जनावरांचा पाय पडून जखमी झाला असेल किंवा मोर, मुंगूस यांनी त्याला इजा पोहोचवली असेल तर त्याच्यावर औषधोपचार केले जातात आणि मग त्याला सुरक्षित अशा ठिकाणी सोडलं जातं. कधीही नागाला मारलं जात नाही, त्याचे दात किंवा त्याचं विष काढलं जात नाही. इथं एकाच बांधाला पाच ते सहा नाग सापडल्याची अनेक उदाहरणं आहेत. इथं शेतकरी आणि नाग गुण्या गोविंदांनी नांदतात असंच आपल्याला दिसून येतं. तसंच शिराळ्यामध्ये एक नाग पकडणे ही सुद्धा कला प्रचलित आहे. तो पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पारंपरिक ज्ञानाचा एक आविष्कार म्हटलं तरी योग्य ठरेल. त्याला भावनेची थोडी जोड पण आहे. या भावनेनं भारलं जाऊन जंगलातून, रानावनातून, काट्याकुट्यातून दिवसभरात तीस ते चाळीस किलोमीटरचं अंतर तुडवून अनवाणी पाय कधी विसावतात ते कळतही नाहीत. नाग पकडताना होणारी भटकंती एक वेगळाच आनंद देते. हातामध्ये काठी घेऊन एक वेगळ्याच प्रकारचं संमोहन पांघरून शिराळकर नाग धरायला बाहेर पडतो. सगळा आशेचा आणि आस्थेचा खेळ आहे. जेव्हा उन्हाची तिरीप पडते तेव्हा नाग बाहेर पडण्याची शक्यता वाढीला लागते. हा ऊन पावसाचा लपंडाव शिराळकरांसाठी फलदायी असतो. दूरवर घोळक्यानं किलबिलाट करणारे पक्षी त्यांचं लक्ष वेधून घेतात. माग म्हणजेच नागाच्या जाण्याचं चिखलात उठलेले ठसे किंवा तसा तो ते चिन्ह, व्रण असं म्हणूयात. हे शोधण्यासाठी मग ग्रुप केले जातात, बांध वाटून घेतले जातात आणि मग शोध मोहीम सुरू होते. प्रत्येक निवाऱ्याचे ठिकाण बीळ पालथं घातलं जातं. शेतातला एक इंच सुद्धा भाग नजरेतून सुटू देत नाहीत. नागानं तोंड दाखवल्यास किंवा ताजा माग सापडल्यास आपोआपच तोंडातून बाहेर पडतं अंबाबाईच्या नावानं चांग भलं.
मग सगळे बांध सोडून त्या दिशेनं वेड्यासारखे धावतात. ही घोषणा या लोकांसाठी प्राणच आहे जणू. जिथं माग सापडला जातो तिथं थोडा गुलाल उधळतात आणि बीळ चालवायला सुरुवात होते. शिराळकरांची ती एक परिभाषा आहे. माग काढणं, बीळ चालवणं, अवती लावणं हे काही वेगळे शब्द. आणि हे सगळं अनुभवण्यासाठी कधीतरी धार्मिक महत्वांबरोबरच थोडंसं आपली जी परंपरा आहे, जी रूढी आहे, चालीरीती आहे, त्याचंही वेगळ्या पद्धतीनं कसं जतन केलं जातं किंवा आजही लहान गावामध्ये हे सगळं कसं वेगळ्या पद्धतीनं पाळलं जातं हे पाहायचं असेल तर एकदा आवर्जून शिराळ्याला भेट द्यायलाच हवी. जय श्रीराम.